स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. उद्या रायगडच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडण्याची चिन्ह आहेत, कारण उद्या रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटू शकतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे 2 दिवसांसाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. उद्या ते रायगड किल्ल्याला भेट देणार आहेत. या निमित्तानं खासदार सुनील तटकरे यांनी अमित शहा यांना भोजनाचं निमंत्रण दिलं होतं. ते अमित शहा यांनी स्वीकारलं देखील. रायगड किल्ल्यावरील कार्यक्रम आटोपल्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी येथील निवासस्थानी भोजनाला जाणार आहेत. मात्र रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या वादाच्या दरम्यानच होत असलेल्या या गाठीभेटीमुळे जेवण आणि चर्चा यामुळे शिंदे गटात अस्वस्थता पसरली असून डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून रायगड पालकमंत्रीपदाचा तिढा सुटू शकतो अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. खरं रायगडचे पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना डावलून मंत्री अदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर शिंदे गटानं या निर्णयाला कडाडून विरोध केला. परिणामी या निर्णयावर स्थगिती देण्यात आली. पण पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळायला हवं यावर ते ठाम आहेत.
आमच्या अपेक्षा आहेत की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं, हे आमच्या अपेक्षा ठाम आहे. त्यामध्ये कुठेही तसबूर आम्ही पाठीमागे नाही.
तर दुसरीकडे अदिती तटकरे यांचा दावा देखील कायम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांना हा निर्णय घेण्यात अडचण येत असल्यामुळे हा निर्णय केंद्रीय नेते घेतील असं बोललं जात असतानाच आता खुद्द गृहमंत्री अमित शहा हे तटकरे यांच्याकडे भोजनासाठी येत असल्यानं उद्या डायनिंग टेबलवर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा फैसला होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शिवसेना शिंदे गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. बंद दाराआड चर्चा करण्याची काहीच गरज नाही, आम्ही सगळे रायगडवासीय आशावादी आहोत. भरत गोगावले यांच्या रूपानं पालकमंत्रीपद मिळेल. खरं तर खूप उशीर झालाय. जर भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळालं नाही तर मोठा उठाव होईल असं म्हणत अमित शहांच्या रायगड दौऱ्याआधीच शिवसेना शिंदे गटाकडून इशारा देण्यात आलाय.
आणि आम्ही सगळे आशावादी आहोत की परवानंतर उद्यानंतर निश्चित आम्हाला न्याय मिळेल. आणि खऱ्या अर्थाने जर असं घडलं नाही कदाचित तर रायगडची परंपरा आहे, रायगडला जेव्हा जाग येते तेव्हा रायगडमधून उठाव होतो आणि मग परिवर्तन होतं. हे देशाने किंवा राज्याने बघितलेलं आहे. त्याची पुनरुक्ती होऊ नये म्हणून वरिष्ठ नेतेगण या संदर्भात योग्य निर्णय घेतील.
Bureau report, Maharashtra news 24.